मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. प्लीज माझं चॅनेल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तसेच मित्र, मैत्रिणी, नातेवाईकांना हे चॅनेल सबस्क्राईब करायला सांगा. आणि एक विशेष गोष्ट सांगायची आहे, भाग वन ए मध्ये कमतरता आहेत, म्हणून भाग वन ए आणि भाग वन बी अशी सुधारित आवृत्ती बनवत आहोत. ती या भागानंतर उपलब्ध करूच. चला आता कोडी सुरू घालायला सुरुवात करते. माझे तीन हात अन साठ दात, मी बसतो वेळ खात, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे घड्याळ. माझे सर्वांवर लक्ष, असतो सदैव दक्ष, विपरीत घडले तर मी देतो साक्ष, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे C C camera. मी चढतो, मी उतरतो, मी मोठ्यांना दमवतो, ओळखा पाहू मी कोण? याचं उत्तर जिना. आम्ही दोघे भाऊ भाऊ, जोडीने फिरायला जाऊ, ओळखा पाहू आम्ही कोण? याचं उत्तर शूज. पाण्यात माझी खोल उडी, लपून मी सुसाट जाई, मासा नाही कासव नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे पाणबुडी. कोडी सोडवायला मजा येते ना? मग प्लीज चिप Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तुमच्या मित्र, मैत्रिणी आणि नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. लवकरच भाग वन ए आणि भाग वन बी उपलब्ध करू. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय.